ज्यांच्या नावाचे स्मरण केल्याने स्फूर्ती संचारते, ज्यांच्या नावाचा जय जयकार असमतात दुमदुमतो असे महाराष्ट्राचे कुलदैवत छत्रपती श्री शिवाजी महाराजांची जयंती सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. शहरात अनेक ठिकाणी छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त अनेक कार्यक्रमाचे भरीव आयोजन करण्यात आलेले आहे. याच शृंखलेत नागपूरच्या महाल परिसरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शिवछत्रपती प्रतिष्ठानतर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाही विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. विविध चॅनल्समध्ये मीडियामध्ये मागील गेल्या वीस वर्षापासून समाजाची निरंतर सेवा करणाऱ्या संवाददाता संजय मिरे यांचाही शिवछत्रपती पत्रकारिता पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. याप्रसंगी शहरातील अनेक गणमान्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. चला तर मग बघूया हा सत्कार सोहळा.
विविध क्षेत्रात कामगिरी कर उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या सर्व मान्यवरांचा सत्कार सोहळा या ठिकाणी होईल. आणि स्वर्गीय
प्रतीची असलेली संवेदनशीलता लक्षात घेऊन आम्ही रोप देऊन स्वागत करतो आहोत. त्यानंतर माननीय श्री आमचं हे स्नेहाचं रोप आपल्या असंच वृद्धिंगत व्हावं ही आमची इच्छा आहे.
रोज परफॉर्म त्या ठिकाणी सुरू आहे.
स्पर्धा क्रीडापटूंची.
भोसले व्यायामशाळाचं हे प्रात्यक्षिक या ठिकाणी सुरू आहे. सर्वांना डॉक्टर संभाजी भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली हे खेळाडू कार्य करत असतात. चला, हे मोबाईलचे कॅमेरे थोडेसे खाली करा. या स्टेजच्या समोर मोबाईलचा जो कॅमेरा कॅमेरा खाली करा आपण तुला. सुंदर प्रात्यक्षिक या ठिकाणी सादर केलेलं आहे. तिकडे रोख परफॉर्मचं प्रात्यक्षिक सुरू आहे.
आणि याबरोबरच आजचं हे मराठी बातमीपत्र इथेच संपलं. पुन्हा भेटूया अधिक माहिती व ताज्या घडामोडींसह karanews च्या इतरही बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.